हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
गणपती बाप्पाचं आगमन होतं, तर गणपती बाप्पाच्या आगमनाप्रित्यर्थ आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच आपल्याकडनं मला एक अशी गोष्ट जाणून घ्यायची इच्छा आहे की गणपती बाप्पाचं आगमन आणि त्या संदर्भातले काही विशेष गोष्टी तुम्ही आमच्यासोबत शेअर कराव्यात.
धन्यवाद. अच्छा, रामकृष्ण हरी दादा. सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. आज खऱ्या अर्थानं फार मंगल दिवस आहे. भगवान गणपती बाप्पांचं आगमन आज घरोघरी नव्हे, प्रत्येक गावागावात आणि संबंध महाराष्ट्र आणि भारत देशात झालेलं आहे. गणपती हे दैवत म्हणजे सगळ्यांच्या जवळचं दैवत आहे. गणपती हा आद्य देव म्हणून पूजला जातो. हिंदू धर्मामध्ये जे 5 प्रमुख दैवत आहेत त्यामध्ये पहिलं दैवत म्हणजे गणपती बाप्पा आहे. तर त्या बऱ्याच लोकांना असा एक प्रश्न पडत असतो की बाबा हे गणपती उत्सव का केला जातो? प्रत्येक वर्षी गणपतीच्या या उत्सवामध्ये लाखो करोडो रुपयांची उधळण होते, लोक एवढे पैसे खर्च करतात, नाना प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात, मग हे सगळं का केलं जातं? त्याचं कारण असे तर प्रथमतः दादा मी आपणास हे सांगू इच्छितो की हे गणपती का बसवले जातात, गणपतीला 11 दिवस का बसवलं जातं? त्याचं कारण असं आहे की पुराणामध्ये एक अशी कथा येते बघा, फार सुंदर गोड कथा आहे, कदाचित आपण ऐकली असेल नसेल सांगता येत नाही, पण अगदी श्रोत्यांच्या पर्यंत ती पोहोचावी म्हणून आवर्जून तुमच्या माध्यमातून मी सांगून जाईल. ज्या वेळेला भगवान वेदव्यासांनी महाभारताची रचना करण्याचं ठरवलं, भगवान वेदव्यासांनी महाभारत ग्रंथाची निर्मिती करण्याचं ठरवलं, त्यावेळेला महाभारत ग्रंथ लिहिण्याचं काम कोण करणार? कारण व्यासांची, व्यास म्हणजे सामान्य नाही, भगवान वेदव्यास म्हणजे कोण आहेत? तर असं म्हटलेलं आहे, नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदा यतपत्र नेत्र. म्हणजे व्यासांसारखं असं वर्णन केलेलं आहे शास्त्रामध्ये की व्यासोच्छिष्टम जगत्रयम, या जगामध्ये जेवढं म्हणून काही ज्ञान आहे ते सगळंच्या सगळं ज्ञान व्यासांचं उष्ट ज्ञान आहे. एवढे प्रगल्भ बुद्धिमत्तेवाले भगवान परमात्म्याचाच एक अंश असलेले वेदव्यासजी आहेत, महर्षी वेदव्यास आहेत. आता व्यासांच्या डोक्यातून निघणाऱ्या त्या वेदांच्या रुची, त्या महाभारताच्या रुची, श्रुती, श्लोक हे एवढं फास्टमध्ये कोण लिहिणार? तर सगळ्यात पहिलं नाव समोर आलं की विद्येची देवता असणारी गणपती बाप्पा. मग गणपती बाप्पांना त्या महाभारताचे श्लोक लिहिण्यासाठी बोलवण्यात आलं. पण ज्या वेळेला वेदव्यास इतके स्पीडने सांगत होते. श्लोकांची रचना इतकी फास्ट होती, त्यांच्या डोक्यातून एक एक निघणारा श्लोक इतका प्रचंड वेगाने तो निघत होता. आणि गणपती बाप्पा सुद्धा अगदी क्षणाचाही विलंब न लावता जसं व्यासांच्या मुखातून तो श्लोक निघेल तसं गणपती बाप्पा त्याला नोट करण्याचं काम करत होते. अखंड ही परंपरा चालू होती, अनेक काळपर्यंत ही परंपरा चालू होती. पण शेवटी कोणतंही काम करायचं म्हटलं की माणूस हा थकतच असतो. तसं गणपती बाप्पा सुद्धा ते व्यासांच्या मुखातून, व्यासांना थकवा नाही आला पण गणपती बाप्पांना मात्र थकवा आला. गणपती बाप्पा ते लिखाण करत करत थकले आणि थकवा गणपती बाप्पांच्या शरीरावरती जाणवल्यानंतर वेद व्यासांनी सांगितलं, थांबा थोडंसं गणपती बाप्पा, तुम्ही आता जरा थकलेले आहात, आता एक काम करा, तुम्ही विसावा करा, विसावा घ्या, विश्राम घ्या, तुम्हाला आरामाची गरज आहे. आराम, विराम आणि विश्राम ही प्रत्येक माणसाला अत्यंत गरज आहे. आणि मग गणपती बाप्पाला सुद्धा थोडासा आराम दिला, तर तो थोडासा आराम म्हणजे कमी नव्हता, तर तो थोडासा आराम म्हणजे 11 दिवसाचा आराम होता. मग 11 दिवसाच्या सुट्टीवर, रजेवर गणपती बाप्पा आलेत, आराम करण्यासाठी आलेत. आणि त्या गणपती बाप्पांना ते गणपती बाप्पा आपल्याही घरी आले पाहिजे, ते दैवत आपल्याही घरी आलं पाहिजे, त्या आलेल्या पाहुण्याची सेवा आपल्याकडूनही झाली पाहिजे. या उदात्त हेतूने माझ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन आणि त्यांचं स्वागत केलं जातं. नुसतं स्वागतच नाही तर गणपतीला आवडणाऱ्या ज्या गोष्टीत मोदक असेल किंवा आणखी अन्य अन्य पदार्थ गणपतीच्या आवडीचे, ते सगळेच्या सगळे पदार्थ, अगदी गावरान तुपातले सगळे पदार्थ गणपती बाप्पाला खाऊ घातले जातात. रोज नित्यनेमाने सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती केल्या जाते, पूजा केल्या जाते. गावभर सगळ्या गावागावामध्ये त्या गणपती बाप्पाचा 11 दिवस उत्सव जल्लोषात साजरा केला जातो. परंतु मला दादा तुमच्या माध्यमातून एक सांगावं लागेल सगळ्या समाजाला की गणपती बाप्पा एक आपल्याकडे आलेले पाहुणे आहेत आणि पाहुण्यांचा पाहुणचार हा पाहुण्यासारखा झाला पाहिजे, त्यांचा अनादर नको व्हायला. कारण गणपतीला आपण एवढं प्रेमाने आणतो, गावामध्ये सुद्धा आपण गणपतीला एवढ्या प्रेमाने आणून बसवतो, त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो, सुंदर मंच तयार करतो, सगळ्या गोष्टी आनंदाच्या असतात. परंतु दुर्दैव असं आहे, समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी असं दिसायला, असं बघायला मिळतं, गावागावामध्ये बघायला मिळतं की गावागावातल्या गणपतीच्या समोर एरवी जर पाहिलं आपण तर दिवसभर नको नको ते गाणे, डीजे सारखे साऊंड वाजल्या जातात. अरे जे गणपती बाप्पा आराम करण्यासाठी तुमच्या घरी आलेत आणि त्यांच्या कानाजवळ जर तुम्ही डीजे वाजवायला लागलात आणि नको नको ते गाणे तिथे जर वाजवायला लागलात तर माझ्या गणरायाचा आराम कसा होणार हो? थोडा विचार हा केला पाहिजे समाजाने. माझ्या हिंदू धर्मातल्या सगळ्या समाजाला माझी नम्र विनंती असेल की या गोष्टीकडे आपण प्राकर्षाने लक्ष दिलं पाहिजे. हा, मधुर सॉन्ग असं अगदी सुंदर गाणे जर लावत असाल तर तुम्ही हो हरकत नाही, काही अडचण नाही, तुम्ही लावा, परंतु जेणेकरून गणपती बाप्पाला त्रास होईल. बरं, त्रास तर त्रास, नुसता गाणे लावण्यावरही समाज थांबत नाही, पण हद्द त्यावेळेला होते. तीच माणसं, जी माणसं गणपतीचे मंडळाच्या मंडळ स्थापन करून गणपतीची स्थापना करतात आणि नंतर तेच माणसं ते कार्य करते. बऱ्याच गावागावामध्ये अशा घटना दिसतात की तिथं ते पत्ते खेळतात, जुगार खेळतात, नको नको ते वाईट व्यसन त्या गणपतीच्या मंचावर बसून करतात. अरे याच्यापेक्षा लांछनास्पद गोष्ट कोणती आहे? मला वाटतं जर तुमच्याकडून खऱ्या अर्थानं गणपती बाप्पाची सेवा होत नसेल, शुश्रूषा होत नसेल, आराधना होत नसेल तर तुम्हाला त्या गणपतीला बसवण्याचा अधिकार नाही. नका बसू तुम्ही गणपती. अरे घरोघर गणपती बसवावाच असं काही नाही, गावागावात गणपतीला तुम्ही बोलवलंच पाहिजे असं काही नाही. जर तुमच्याकडून आदर करण्याऐवजी जर तुमच्याकडून अनादरच होणार असेल तर मग बसवता कशासाठी गणपती? माझी विनंती असेल सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या हिंदू धर्मीय लोकांना की त्या गणपतीचा तुम्ही आदर करण्याचा प्रयत्न करा, नाही की अनादर. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं हो त्या गणपतीला आराम मिळेल, विराम मिळेल आणि विश्राम मिळेल. माझ्या गणरायाला जर आराम मिळाला, विराम मिळाला आणि विश्राम मिळाला तरच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, अन्यथा काय करतील ते तुम्हाला वेगळं सांगायला नको. म्हणून दादा, ही 11 दिवसाचा हा गणपती उत्सव एवढ्या प्रेमाने आनंदाने आपल्या घरी वर्षातून एकदा काही विशिष्ट पाहुणा येतोय, अशा तितक्याच, कारण जैसा देव वैसी पूजा, जसा देव असेल तशी पूजा झाली पाहिजे, तसा आदर झाला पाहिजे आणि तसाच सन्मान झाला पाहिजे असं मला वाटतंय बघा.
बाबाजी, ही तर झाली गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि त्या संदर्भातली सगळी माहिती. याच्याच व्यतिरिक्त गणपती बाप्पांचं आज आगमन आहे आणि त्याचबरोबर आज पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. प्रचंड मोठ्या आणि मुसळधार पावसांमधनं तुम्ही आज आमच्या स्टुडिओपर्यंत पोहोचला आहात, परिणामी थोडे बहुत ओलेही झालेले आहात. तर या सगळ्या गणपतीच्या शुभेच्छा आणि शेतकऱ्यांच्यासाठी तुमच्याकडे काय संदेश असेल?
वा, आता मला एकच म्हणावं लागेल दादा, आज गणरायाचा हा 11 दिवसाचा उत्सव अर्थातच हा एक यज्ञ, आनंदाचा यज्ञ सुरू झाला आहे. आणि कोणताही यज्ञ ज्या वेळेला सुरुवात होत असतो तर तो यज्ञ फलीभूत त्याच वेळेला होत असतो. भगवान कृष्ण परमात्म्याने भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलंय की यज्ञ
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.